पहिला विषय ज्याच्या संदर्भात आपण अभ्यास करणार आहेत, विषय आहे मानसिक क्षमता चाचणी. पन्नास पैकी पन्नास गुण घ्यायचे, सर काय करावं लागेल? पुस्तक कोणतं बघू, नियम कुणाचे शिकू, अभ्यास कसा करू आणि किती वेळ हे पाहायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं याच्यावर देणार आहे. पहिलं पुस्तक वापरायचं इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांनी हे, मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांनी हे. हे गाईड आहे. आपल्याकडे दोन प्रकार आहेत, लक्षात ठेवा. एक असतो डायजेस्ट, हे गाईड आहे. गाईडमध्ये अभ्यासक्रम, त्याची माहिती आणि मग त्याच्यावरचे काही स्वाध्याय असं दिलेलं असतं. आणि दुसरा जो आपल्याला पुस्तक वापरायचे ते आहेत प्रश्नसंच, क्वेश्चन पेपर सेट म्हणतात त्याला. हे दोन प्रकार. हे गाईड आहे, डायजेस्ट आहे, हे वापरायचं आहे. मुख्य पुस्तक म्हणून ज्याचा अभ्यास आपल्याला करायचा किंवा ज्याच्यातून आपण सगळा सिलेबस शिकवतो ते हे. तुम्ही म्हणताल ह्यालाच काय, त्याचं कारण नंतर सांगेल, पण हे महत्वाचं आहे. हे इथे गाईडच आहे, ह्याच्यावर लिहिलेलं असतं या ठिकाणी बघा, डायजेस्ट म्हणून इथं लिहिलेलं असतं. हे इथं डायजेस्ट लिहिलंय, इथं मार्गदर्शक लिहिलंय. लिहिलंय का कुठे इथं आहे का? मार्गदर्शक म्हणून असतं. पण हे मोठं पुस्तक आहे, एक दोनशेच्या जवळपास आता ती किंमत वाढली त्याची, एकशे ऐंशीलाच मिळायचा, अडीचशे पर्यंत गेली. घ्यायचं, हे एकदम उत्कृष्ट पुस्तक आहे. बर, या पुस्तकाचा या मानसिक क्षमता चाचणीसाठी काय फायदा? सॉरी एक मिनिट, पेन राहिला आपला, जरा वेगळ्या सॉफ्टवेअरवर आज काम चालू आहे त्याच्यामुळं. या मेंटल ॲबिलिटी टेस्टमध्ये या पुस्तकाचं काय करायचं, काय नाही करायचं, इमानदारीनं मनातून, दुसऱ्यानं कुणी सांगितलं असं समजून घ्यायचं नाही, आपल्याला स्वतःहून करायचंय असं उठून याच्यातले कमीत कमी वीस प्रश्न रोज सोडवले पाहिजेत. सर किती मिनिटं लागतील? दहाच मिनिटाचं काम आहे. नाही, सोडविण्याची पद्धत ती नाही, अभ्यास तसा नाही करायचा. हे वीस प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ऑलरेडी पाठ आहेत, तुम्ही दोनच मिनिटात आम्हाला बनवून टाकाल, तसं नाही करायचं. त्या वीस प्रश्नांमध्ये कोणते नियम वापरले त्याचं स्पष्टीकरण पाठीमागे या डायजेस्टमध्ये, या गाईडमध्ये, या मार्गदर्शकामध्ये आहे.
त्याचा बारकाईने अभ्यास करून तो जे काही स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण आपल्याला नियम म्हणून स्वीकारायचं आहे, कारण याचे काही एक्झॅक्ट नियम कुठं दिलेले नाहीत या, म्हणून या पुस्तकातल्या स्पष्टीकरणाचा उपयोग आपल्याला नियम म्हणून करायचा आहे. नियम म्हणजे सूत्र कसं वापरतो आपण कुठेही, तसं तो नियम पुढे उपयोगी पडणार आहे परीक्षेत, अशा पद्धतीनं ते बघायचं. वीस नियम चांगल्या पद्धतीनं जो पहिल्यांदा बघायला त्यानं लिहायचे वीस, आणि दुसऱ्या तिसऱ्या वेळेस जे त्याची रिव्हिजन करायले त्या विद्यार्थ्याने तो नियम, त्या वीस नियमामधले कोणते महत्वाचे नियम आहेत त्याला जास्त फोकस करायचं किंवा नोट करून घ्यायचे तेवढे. एका महिन्यात एकदा यातल्या सगळ्या आकृत्या संपतील, परत वीस रिपिटेशन सुरू करायचं. किती महिने? चार महिने. चार वेळेस संपायला पाहिजे. ह्याला जोडीदार, याला जोडीला आणखी एक पुस्तक आहे तुमच्यासाठी, इथं त्याचा फोटो नाही घेतलेला, पण यांचा आहे, या नवनीतच प्रकाशनाचा, नवनीत प्रकाशनाचा, प्रकाशनाचं नाव आहे नवनीत, सगळ्यांना पाठ आहे, लहानपणापासून आपण त्यांचे गाईड वापरतो, अगदी आपल्या वाडवडिलांपासून. आणि त्यांचा आहे प्रश्नसंच, पण कोणता? नवनीतचाच. फार सोपा आहे, आठ प्रश्नपत्रिका आहेत त्याच्यात, नवीन एडिशन आली आहे. हे पुस्तक जरा नवीन का घ्यावे लागायलेत, दोन वर्षापूर्वी म्हणजे मागच्या वर्षी थोड्याशा काही घटक त्यातले अवघड जे होते ते वगळले गेलेत, म्हणून नवीन पुस्तक घ्यायचं आहे. आठ प्रश्नपत्रिकांचा संच आहे, नवनीतचं गाईड आहे ते घ्यायचं, सॉरी नवनीतचा प्रश्न संच आहे, त्या आठ प्रश्नपत्रिका घ्यायच्या, त्या आठही प्रश्नपत्रिकांमधल्या आकृत्यांचे स्पष्टीकरण मागे देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. आणि तो प्रत्येक स्पष्टीकरण हा एक नियम म्हणून आपल्याला वापरायचा आहे, अशा पद्धतीनं त्याचा अभ्यास करावा लागतो. हे दोन पुस्तकं बस नियम म्हणून जिथं वापरायचे ते हे दोनच पुस्तक आहेत, त्याचा व्यवस्थित एक महिना याचा एक महिना याचा व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे, याच्यातून सगळी तयारी तुमची होईल. पहिला विषय होता त्याचे मार्क आपल्याला माहित आहेत. दुसरा विषय होता ती पुस्तकं कोणती वापरायची, एक नंबरचं गाईड, दोन नंबरचं हे. इंग्लिश मीडियम वाल्यांना सेम प्रश्नसंच उपलब्ध आहे इंग्लिश माध्यमातून, फार सोपं आहे. फार जर अभ्यास करणार असला तर दहा दिवसात हे, दहा दिवसात हे, वीस दिवसामध्ये पन्नास मार्क मिळवून देणारा विषय, याच्यासारखा सोपा विषय दुसरा कोणताच नाही. काही मोजक्या मुद्द्यांवर फक्त आपल्याला टिपिकली जास्त लक्ष द्यायचं त्याच्यातल्या.
ते त्या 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 घटकानुसार तुम्हाला कळतात की अरे वा हे तर जरा वेगळंच दिसलं असं नियम, मग त्या ठिकाणी फक्त तो लिहून घेऊन लक्षात ठेवायचा. यातला महत्वाचा घटक जो आहे, इम्पॉर्टंट पॉइंट म्हणजे जिथं अडचण येते विद्यार्थ्यांना, तो आत्ता शिकवायला सुरू केलेला आहे तुम्हाला. काही जणांना काही जणांना झालाय. आता इंग्लिश मीडियमचं माहित नाही, मराठीचा मी काल पाहत होतो, तर तुमचा तो कोणता चालू होता? हा, त्या मॅडम तुम्हाला काय तो मी वेदांसाठी पाहत होतो, तर त्या ठिकाणी घडी घाला व उलगडा आजपर्यंत बऱ्याच वेळेस त्याच्यावर म्हणजे प्रश्न येतात मुलांचे. त्यातले दोन तीन प्रकार आहेत वेगळे वेगळे, नेमकं कुठं पंच केलंय का कुठं रेष वडली म्हणजे ते कट केलंय का कापलं, याचा अर्थ समजत नाही लवकर आणि थोडंसं कन्फ्युजन होतं. घडी घाला व उलगडा. पण आपल्या नेहमीच्या जीवनामध्ये जिथं आपण वेगवेगळ्या गोष्टींचा म्हणजे तुम्ही सकाळी उठल्यानंतर आपल्या पांघरुणाची अंथरुणाची जशी घडी घालतो, त्या घडी घाला उलगडा ती कशी काढतो कसं टाकतो, ते त्याच्यावर आधारित तो जास्त त्याचा सराव करता येतो. ते तुम्हाला शिकवणारे शिक्षक तुम्हाला त्याचा व्यवस्थित बारकाईनं अभ्यास करून देतील किंवा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. इथपर्यंत. याच्यानंतर पुन्हा मानसिक क्षमता चाचणीमध्ये असं काही अवघड नाही, म्हणजे मला तर वाटतं हे सगळ्यात सोपा भाग आहे आणि आहेच ऑलरेडी. याला आपल्याला परीक्षेमध्ये मार्क मिळवायचे पन्नास पैकी पन्नास मार्क, गुण गुण मिळायला पाहिजेत आउट ऑफ येतातच. आणि सर एखादा चुकला तर काय फरक पडत नाही, इकडं चुकला तर दुसरीकडे चुकला नाही पाहिजे असं. ठीक आहे, इथं हा पहिला भाग संपला.